नमस्कार, मी Sonali Mayure. श्रावण महिना झाला की गणपती बसण्याची लगबग सुरू होते. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर तीन दिवसांनी षष्टीला गौरीचे आवाहन केले जाते. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद मासात गौरींचे पूजन करतात. तीन दिवस साजरा केला जाणाऱ्या या पूजेत भाद्रपद शुक्ल पक्षाच्या षष्टीला ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. दुसऱ्या दिवशी पूजन व नैवेद्य तसेच तिसऱ्या दिवशी विसर्जन करतात. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रात महालक्ष्मी म्हणजेच गौरीची चित्रे किंवा आपापल्या परंपरेनुसार चिन्हे ठेवली जातात. गौरीच्या पूजेची पद्धत आणि परंपरा सर्वांकडे वेगवेगळी आहे. काही कुटुंबांमध्ये गौरीचा मुखवटा आहे, तर काही पारंपरिकपणे जलाशयातून पाच किंवा सात किंवा अकरा खडे वा दगड घेऊन त्यांना गौरी स्वरूप मानून पूजा करतात. तर काही ठिकाणी पाच भांडी उतार असून त्यावर गौरी मुखवटे लावले जातात. तर काही घरांमध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरा डाळी इत्यादी धान्याचा ढीग साचून झाकलेले असतात. तर गौरींची चित्रे किंवा पत्रके देखील उपलब्ध आहेत, त्यांचीही मनोभावे पूजा केली जाते. परंपरेनुसार आगमनाच्या दिवशी शुभ मुहूर्त पाहून लक्ष्मीच्या मुखवट्याची पूजा केली जाते. त्याच रात्री गौरी उभ्या केल्या जातात. या गौरींसह म्हणजे ज्येष्ठा आणि कनिष्ठा या दोन्ही गौरींसह त्यांची मुले म्हणजेच एक मुलगा आणि एक मुलगी असे मानतात. आगमनाच्या दिवशी घराबाहेर असलेले तुळशी वृंदावनापासून ते लक्ष्मी बसवण्याच्या जागेपर्यंत लक्ष्मीची पावले रांगोळीने काढतात. ज्या महिला गौरी घरात घेऊन येतात त्यांचे पाय दूध पाण्याने धुतले जातात आणि त्यांच्या पायांवर कुंकाने स्वस्तिक काढले जाते. तसेच लक्ष्मीचे वाजत गाजत स्वागत करावे व लक्ष्मी आणणाऱ्या महिलेस असे विचारावे, आज तुमच्या घरी काय आहे, कोण येणार आहे? तिने असे उत्तर द्यावे, आज आमच्या घरी ज्येष्ठा कनिष्ठा भेटायला येणार आहेत. तसेच मुखवटे घेऊन सर्व घर फिरून दाखवावे, म्हणजे आपले घर सुख समृद्धीने टिकून राहील. मग देवासमोर लक्ष्मीचं आगमन करून घरात ऐश्वर्य नांदो आणि वैभव निर्माण होवो, सुख समृद्धी येवो अशी प्रार्थना केली जाते. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकारांनी सजवतात. तिला छान प्रकारे नटवले जाते. तिला सौभाग्य स्त्रीसारखे सर्व अलंकार घातले जातात. गौर सजवल्यानंतर गौरी बसवतात. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचे महापूजन होते. या दिवशी पानाफुलांची आरास करतात. मोगऱ्याची किंवा शेवंतीची वेणी माळवतात. हार चाफ्याचे फूल वाहतात. महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. गौरींना वेगवेगळी फळे अर्पण केली जातात आणि धान्याच्या राशी लावल्या जातात. अनेक ठिकाणी आपापल्या परंपरेनुसार नैवेद्याचा फुलोरा तयार केला जातो.
त्यामध्ये प्रामुख्याने सोळा करंज्या, सोळा सांजोऱ्या, सोळा अनारसे असे पदार्थ करून महालक्ष्मी ज्या जागेवर बसल्या आहेत तिथे वर हा फुलोरा बांधला जातो. माहेरवाशीण ज्येष्ठा कनिष्ठा गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला सोळा भाज्या, कोशिंबिरी, चटण्या, पक्वान्ने तसेच ज्वारीच्या कण्याचे आंबील, पंचामृत, फराळाचे पदार्थ करतात. पुरणाच्या सोळा दिव्यांनी आरती करतात. या दिवशी सवाष्ण ब्राह्मण देखील जेवू घालतात. अशा पद्धतीने पूजन केले जाते. तर ज्येष्ठा गौरीचे पूजन करण्यामागे एक पौराणिक कथा आहे. ती अशी की असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या. तेव्हा श्री गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरीचे पूजन करतात. याला गौरी गणपती किंवा महालक्ष्मी पूजन देखील म्हटले जाते. तर अशा पद्धतीने पूजन करून रात्री जागरण केले जाते. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रात गौरीचे खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून विसर्जन करतात. गौरी पूजन करून आरती करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असतील तर विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. तिसऱ्या दिवशी काही भागात गौरीच्या पूजेबरोबरच दोऱ्यांना म्हणजेच त्याला आपण पोते असे म्हणतो, दोऱ्याचे सोळा सोळा पदर करून पोते तयार केले जाते. त्याला सोळा गाठी देऊन हळदीने रंगवून तो दोरा घरातील सुना मुलींच्या गळ्यात बांधतात. तर अशा पद्धतीने भक्तिभावाने महालक्ष्मीचे पूजन केले जाते. महालक्ष्मीच्या आगमनाने घरातील वातावरण अतिशय प्रसन्नतेचे झालेले असते. परंतु तिसऱ्या दिवशी म्हणजेच विसर्जनाच्या दिवशी निरोप घेताना महालक्ष्मीच्या चेहऱ्यावरही एक प्रकारची उदासी आपल्याला जाणवते. जे लोक खूप भक्तिभावाने पूजन करतात त्यांना तर हे नक्कीच जाणवत असणार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.